पावसाची बातमी समोर येते. मुंबईमधील मिठी नदी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली आहे. नदीकाठच्या रहिवाशांना त्यामुळे आता अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईमधील मिठी नदी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचलेली आहे. तर धोक्याची पातळी दोन पूर्णांक सात मीटर असून सध्या ही नदी दोन पूर्णांक सहा मीटरवर वाहतीये. मयूर राणे आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. मयूर, मुंबईमधील मिठी नदी धोक्याच्या पातळीजवळ आहे.
हा नक्कीच पाहायला गेलं तर सकाळपासून आहे तो मोठा पाऊस असेल, मुंबई असेल किंवा मुंबई उपनगरात पडत असेल, त्या त्याला अनुसरून जर कुर्ला येथे जी मिठी नदी आहे ती धोकादायक पातळीवर आहे. जवळपास दोन पॉईंट सहा मीटर सध्याची पातळी आहे. जर धोकादायक पातळी दोन पॉईंट सात मीटरच्या वरती गेली तर पूर्णपणे धोकादायक पातळी होऊ शकते. त्यानंतर जो तिकडचा आता सध्या विभाग आहे कुर्ला जवळ क्रांतीनगर असेल, वसई सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्या विभागात पालिकेचे कर्मचारी देखील अनाउन्समेंट करत आहे की आजूबाजूचा परिसर आहे तो थोडाफार खाली करण्यात यावा, जेणेकरून जर मोठा पाऊस झाला तर ही धोकादायक आहे मिठी नदी, ती वरती पाणी सगळं सगळ्यांच्या घरामध्ये जाऊ शकते.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.